नमस्कार रसिकजन हो, उद्यापासून शाकंबरी नवरात्र सुरू होत आहे, त्याबद्दल थोडं बोलूया. दुर्गामातेची अनेक रूपं आहेत, तशी तिची अनेक नावंसुद्धा आहेत. बनशंकरी, वनशंकरी, कामाक्षी, नंतर शताक्षी, अन्नपूर्णा इत्यादी. वर्षभरात आपण एकूण तीन नवरात्र साजरे करतो. चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र आणि शाकंबरी नवरात्र. गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंतचं चैत्र नवरात्र, अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध पौर्णिमेपर्यंतचं शारदीय नवरात्र आणि पौष शुद्ध सप्तमी ते पौष पौर्णिमेपर्यंतचं नवरात्र ही शाकंबरी नवरात्र. या नवरात्रांमध्ये अनेक प्रकारची कार्यक्रम आयोजित केले जातात. विशेष धूम ही शारदीय नवरात्रात असते, कारण तेव्हा गरबा दांडिया रंगलेले असतात. शाकंबरी नवरात्राची मात्र अजून लोकांना तेवढी माहिती नाही आहे. शाकंबरी नवरात्राची नवरात्राचा प्रथम उल्लेख हा महाभारताच्या वनपर्वात आढळतो. तसेच ज्योतिषाचार्य जयंत साळगावकर यांच्या धर्मबोध या ग्रंथातसुद्धा असा उल्लेख आहे. तीनही नवरात्रांचा पूजाविधी हा सारखाच आहे, फक्त नैवेद्य दाखवण्याच्या पद्धती मात्र वेगवेगळ्या आहेत. शाकंबरी नवरात्राला बनशंकरी नवरात्र असंही म्हणतात. बनशंकरी देवीचे विजापूरजवळचे बदामी येथील मंदिर खूप सुंदर आहे. त्या काळात त्या ठिकाणी रथोत्सव साजरा केला जातो आणि अनेक करमणुकीचे कार्यक्रमसुद्धा घेतले जातात. देवी भागवतामध्ये एक पौराणिक कथा आहे. दुर्गम राक्षसाने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. रा पूर्ण पृथ्वीवर दुष्काळ पडलेला होता आणि तो दुष्काळ आताही लोकांना त्रास देत होता. लोकांना पाण्या वाचून तडफडून मरत होते. त्यामुळे सर्व पृथ्वी त्रस्त होती. कारण काय तर त्याला ब्रह्मदेवाकडचे चारही वेद हवे होते. त्याच्यावर विजय मिळवून त्याला पृथ्वीवर राज्य करायचं होतं. त्याने ब्रह्मदेवाची आराधना सुरू केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्यांनी त्याला वर दिला. वर दिल्यामुळे त्यांची शक्ती मात्र क्षीण झाली. तेव्हा सर्व देव गर्भगळीत झाले आणि त्यांनी देवी मा अंबेची स्तुती करण्यास सुरुवात केली. देवी अंबा प्रसन्न झाली, ती प्रकट झाली आणि तिने दुर्गम दैत्याचा वध केला. पृथ्वीवरील मनुष्य नंतर प्राण्यांसाठी स्वतः तिने विविध भाज्या व विविध फळे आपल्यातून निर्माण केल्या आणि क्षुधाशांती भागवली. म्हणून आपण तिला शाकंबरी नवरात्र, शाकंबरी देवी असं म्हणतो आणि पर्यायाने शाकंबरी नवरात्र साजरे करतो.
आपल्या देवी स्तुतीमध्येही आपण म्हणतो, या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो. दुर्गा सप्तशतीमध्ये चौदा पाठ आणि अखंड नवरात्रीचा दिवा आणि देवीला साठ भाज्या आणि साठ फळांचा नैवेद्य दाखवला जातो. आरोग्यविषयक महत्त्व असं सांगितलं जातं की आहाराचे संतुलन होते व वजन नियंत्रणात राहते, म्हणून शाकांबरीचे उपवास फायदेशीर ठरतात. कारण फक्त भाज्या व फळेच खायची असतात, त्यामुळे थोडक्यात आरोग्यवर्धक असे हे उपवास आहेत आणि म्हणून मग आपण शाकांबरीचा उपवास करायला हरकत नाही. चला तर मग शाकांबरीला नमन करून आरोग्य सांभाळूया. जय माता दी. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.